या नृत्य प्रस्तुतीनंतर पुढील नृत्य प्रस्तुतीकडे वळण्याआधी नर्तिकाच्या दोन विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करू इच्छितात. मी अश्विनी कुलकर्णी व सृष्टी वेळापुरे यांना रंगमंचावर येऊन आपले मनोगत व्यक्त करायची विनंती करते.
नमस्कार, मी सृष्टी वेळापुरे गेल्या 7-8 वर्षांपासून NARTIKA BHARATNATYAM अकॅडमी येथे नृत्य शिकत आहे. नृत्य ही माझी फक्त कला नाही, तर माझी साधना आहे. या प्रवासात मला सायलीताई आणि पल्लवीताई यांचे मार्गदर्शन लाभले, जे माझ्यासाठी खूप व्हॅल्युएबल आहे. आज मी जे काही शिकले आहे ते त्यांच्या डेडिकेशन आणि शिस्तीचे फळ आहे. आम्ही काही चुका केल्या तर त्या आमच्यावर रागवतात, पण त्या रागामागे प्रेम आणि आमचं भलं असतं. त्यांच्या त्या रागामुळे आम्हाला योग्य ते शिकायला मिळतं आणि एक्झाममध्ये यश मिळतं. ताई वर्षभर विविध ठिकाणी प्रोग्राम्स ठेवून आमचं स्टेज डेअरिंग वाढवते. या एक्सपिरियन्समधून आम्हाला self confidence वाढतो आणि ऑडियन्ससमोर परफॉर्म करायची भीती वाटत नाही. तसेच क्लासचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, त्यावर आम्ही डान्स रिलेटेड रील्स बनवून पोस्ट करतो. त्यामुळे आमची कॅमेरासमोरचीही भीती कमी होते आणि आमचं डान्स व एक्सप्रेशन्स अजून खुलतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला स्वतःला सादर करण्याची संधी मिळते आणि कला पॉप्युलर होते. सायलीताई आणि पल्लवीताई आम्हाला नेहमीच एन्करेज करतात, आमचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढवतात. त्यांच्या प्रेरणेने मी आज इथे कॉन्फिडन्सने उभी आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच नृत्य माझ्यासाठी केवळ कला न राहता एक शिस्त, एक साधना आणि आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते. Thank you सायलीताई and पल्लवीताई for your guidance till now. Thank you.
नमस्कार, मी अश्विनी कुलकर्णी. मी सुद्धा नर्तिका भरतनाट्यममध्ये गेली 7-8 वर्ष सायलीताई आणि पल्लवीताईकडे नृत्याचे धडे घेते. पु ल देशपांडे असं म्हणतात की उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयाचं शिक्षण जरूर घ्या, पोटापाण्याचा उद्योग जिद्दीनेच करा, पण तेवढ्यावर थांबू नका. साहित्य, चित्र, नाट्य, संगीत, शिल्प, खेळ यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी झालेली मैत्री तुम्हाला का जगायचं हे शिकवून जाईल. आणि हे खरंच खरं आहे. याची प्रचिती आली नर्तिका भरतनाट्यममध्ये आल्यावर. सायलीताई आणि पल्लवीताई यांच्याकडून नृत्य शिक्षण घेताना पदोपदी याची प्रचिती येतच राहिली.
नृत्यकलेशी मैत्री केली आणि त्यातून मिळणारा आनंद हा अवर्णनीय आहे. आणि मग नृत्याशी मैत्रीच घट्ट झाली. मग आनंद द्विगुणित होत गेला आणि वाढत गेला. हळूहळू नृत्य जीवनाचा अविभाज्य घटक बनला. शिक्षणाला वयाची मर्यादा नसते असं म्हणतात आणि बेटर लेट दॅन नेव्हर या उक्तीनुसार नृत्य शिक्षणास खरं तर खूप उशिरा सुरुवात केली. नृत्य शिक्षण घ्यायला सुरुवात केली खरी, पण जसं जसं पुढचं शिक्षण घ्यायला लागले तसं तसं लक्षात आलं की हे काही साधीसुधी गोष्ट नाही आहे. याच्यासाठी प्रचंड मेहनत, डेडिकेशन आणि गुरूंचा आशीर्वाद, मुख्यत्वे गुरूंचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. आधी मी परीक्षा वगैरे काही देणार नव्हते. मला असं वाटत होतं फक्त आनंदासाठी नाचावं. पण सायलीताई म्हणाल्या, काय हरकत आहे पहिली परीक्षा देऊन बघायला. म्हणून पहिली दिली, दुसरी दिली, तिसरी दिली आणि आत्ता धडपडतच चौथी पण दिली. या परीक्षा देताना आमच्यापेक्षा चौपट जास्ती कष्ट या दोघींनी घेतलेत. म्हणजे खरंच मी त्यांची इतकी आभारी आहे. आभार हा शब्दच खूप छोटा आहे. त्यांनी आमच्यावर इतकी मेहनत घेतली आहे. म्हणजे एप्रिलमध्ये आमची परीक्षा असते, एप्रिल मेमध्ये, तर जानेवारीपासून आम्ही प्रत्येक ब्रांचला त्यांचं डोकं खायला जातोय. आम्ही म्हणजे मी आणि मधुमिता, जी साधारण समवयीने, कारण आमच्या क्लासमधल्या मुली 2-3 क्लासेसमध्ये जे शिकतात ना, ते शिकायला आम्हाला जवळपास 2-3 महिने असा डायरेक्ट रेशो आहे. म्हणजे 2-3 दिवस ते 2-3 महिने असा डायरेक्ट रेशो आहे. पण कधीही कधीही कटकट न करता, चिडचिड न करता अत्यंत हसतमुखाने त्या आम्हाला मदत करत राहतात आणि त्यांच्यामुळे चौथी परीक्षा आम्ही दोघीही देऊ शकलोय. खरं तर या दोघी मनापासनंच सगळ्या शिष्यांना घडवण्याचं मोलाचं कार्य करतायत. गेली 7-8 वर्ष त्या आमच्यावर अतोनात कष्ट घेत आहेत. त्यासाठी म्हणजे अजून एक सांगायचं, आत्ता जो परफॉर्मन्स केला ना तो जवळपास सायलीताईंनी आम्हाला अगणित म्हणजे इन्फायनाईट टाइम्स शिकवला आहे. त्याला काही म्हणजे सांगताच येणार नाही मला. सो मला असं अजून एक त्या दोघींसाठी वाटतं, तुम्हीच दिले पंखात बळ अन तुम्हीच दाखवली वाट, अवकाशातील गमनासाठी अवघा केला अट्टाहास, परंतु परंतु तरीही कमीच पडलो आम्ही गगन भरारीत, सावरले तर तरीही तुम्ही दिशा नवीन दावीत. बरं, हे झालं एक स्टुडंट म्हणून. माझी मुलगीसुद्धा नर्तिकाची, अगदी नर्तिकाची वारजे ब्रांच सुरू झाली तेव्हापासूनची स्टुडंट आहे. तर एक पालक म्हणूनही मत काही फारसं वेगळं नाही आहे. यात सगळेच पालक, त्या पालकांनी जोरदार एकदा सायलीताई आणि पल्लवीताईच्या कष्टासाठी, त्याचे काय आम्हाला समजून घेतात. छोट्या छोट्या मुलींचे अनंत विविध वेगळे वेगळे प्रश्न असतात, त्या प्रश्नांची अगदी म्हणजे कालचाच एक्सपिरियन्स सांगते. काल का परवाच्या प्रॅक्टिसला खूप पाऊस होता, तर एक पेरेंट आजी येऊन सांगून गेल्या की सायली फक्त एवढं सांगा की खूप शेवाळ आहे. तर एवढ्या गोंधळात मुलींच्या एवढ्या प्रश्नात सुद्धा जाताना सायली त्यांनी जोरात ओरडून सांगितलं की सगळ्यांनी लक्ष द्या, शेवाळं आहे, चिखल आहे, घसरून पडाल. सो त्यांचं ते सगळं जे केअरिंग नेचर आहे त्यासाठी सगळ्या पालकांतर्फे मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते.
अजून एक पेरेंट आहेत आपल्याकडे, ज्या अनाहिता घैसासची आई आहेत, स्नेहा घैसास. त्या तर मुंबईहून ऑनलाईन तिचं शिक्षण त्यांनी इथे चालू ठेवलं आहे. त्या मुंबईहून तिचा ऑनलाईन क्लास करतात. त्यांचं अख्खं कुटुंब म्हणजे अनाहिताचे वडील, अनाहिताची आजी, त्या स्वतः 2-3 दिवस इथे लॉजवर येऊन राहतात आणि त्या तिला गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट करायला प्रोत्साहन देतात. त्या असं म्हणतात की सायलीताईची आणि अनाहिताची काहीतरी पूर्वजन्मीची गाठ बांधली गेली आणि त्यामुळे त्या अजिबात तिला सोडायला तयार नाही. त्यांनी गुरुही बदलून पाहिले, ते गुरुही छान होते, पण शेवटी ट्युनिंग ज्याच्याबरोबर, ज्या गुरुबरोबर झालेलं असतं ते फार महत्त्वाचं असतं. आणि या वयात येऊन मला हे कळतंय की गुरुचं किती मोठं स्थान असतं. तुम्ही काहीतरी कला शिकताय आणि ती कला तुम्हाला नकळत खूप आनंद देऊन जाते. अशीच मतं माझ्या मते सगळ्या पेरेंट्सची असतील. आम्ही सगळेच नर्तिकाशी अगदी घट्ट बांधलं गेलं आहे आणि जन्मोजन्मीचं नातं आहे आमचं काहीतरी, असंच मला वाटतं. Thank you.